अंबादासनी तुमच्या समोर ठेवलेले आहेत. हे असे धंदे करणारा हिंदू म्हणून घेऊ शकतो का, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. याला आपण हिंदुत्व मानायचं का? मटक्याचे अड्डे चालवणारा हिंदुत्व मानायचं का? उद्धटपणा करणारा, हा दादागिरी कोणाची सहन करणार नाही, ठीक आहे, पण आपल्याच लोकांवरती जर का उद्धटपणा करणारा असेल तर याचा उद्धटपणा तुम्हाला चिरडून गाडून टाकावा लागेल आणि ते सांगण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो आहे. बाकी शेतकऱ्यांचे अनेक विषय आहेतच. काही जण आता बाहेरच्या राज्यातनं येत आहेत, जणू काही इकडे कोण वालीच नाही शेतकऱ्याला. एक तर त्यांची भाषा आपली भाषा याच्यात फरक, आणि अब आहे की किसान सरकार. अरे माझ्यासमोर किसान बसलाय आणि मी मुख्यमंत्री असताना तुम्ही सांगा, जे जे मी काही केलं होतं तुमच्यापर्यंत पोहोचलं होतं की नव्हतं? जर या गद्दारांनी घात केला नसता तर माझ्या शेतकऱ्याचं भलं मी केलं असतं की नसतं? हे सांगा, जे उपरे येत आहेत आम्हाला उपऱ्या नेत्यांची गरज नाही. आणि जर का भाजपची सुपारी वाजवायला येणार असतील आणि भाजप विरोधातली मतं फोडण्याचा प्रयत्न करणार असाल तर त्यांना सांगतोय, पहिले तुमचं घर सांभाळा, कारण तुमच्या घरामध्ये आता बुडाला सुरुंग लागले लागलेला आहे. पहिले तिकडे बघा. पण आज शेतकरी हवालदिल आहे आणि सरकार फिरतंय.
तर मंडळी, हे होते उद्धव ठाकरे. आजच्या सभेदरम्यान ते हे बोललेले आहेत. गद्दाराला नाग समजून पूजा केली, पण उद्धव ठाकरेंचा संतोष बांगर यांच्यावरती हल्ला बोल. शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची हिंगोली सभा पार पडली. या सभेला शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी आमदार संतोष बांगर यांच्यावर सडकून टीका केलेली आहे. गद्दाराला नाग समजून पूजा केली, पण हा नाग उलटा फिरून डसायला लागला, असा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केलाय. संतोष बांगर यांच्यावर हा हल्लाबोल त्यांनी केलाय. उद्धव ठाकरे म्हणाले आहेत की काही जणांना अपेक्षा असेल की मी गद्दारांवर बोलेल, पण गद्दारांवर माझा वेळ मी वाया घालवणार नाही. गद्दारांचा समाचार घेण्यासाठी तुम्ही जनता समर्थ आहात. मी हिंगोलीत तुमच्यासाठी आलोय, गद्दारांसाठी नाही. गद्दार अनेक झालेत, मात्र हिंगोली कायम शिवसेना प्रमुखांच्या हिंदुत्ववादी विचार आणि भगव्याच्या मागे उभी राहिलेली आहे. हा नाग उलटा फिरून डसायला लागलेला आहे. आताही काही गद्दार बेंडकुळ्या दाखवत आहेत, पण त्या बेंडकुळ्यांमध्ये हवा आहे. जनतेची ताकद माझ्यासोबत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे, मध्ये नागपंचमी झाली. या गद्दाराला नाग समजून आम्ही पूजा केली, मात्र हा नाग उलटा फिरून आता डसायला लागलेला आहे. साप पायाखाली आल्यानंतर आपण काय करायचं तुम्हाला कळतं.
पुंगी वाजवली, दूध पाजलं, सगळं वाया गेलं, असं टीकास्त्र उद्धव ठाकरे यांनी संतोष बांगर यांच्यावर सोडलं. कुणाची दादागिरी सहन करणार नाही, नाव हिंदुत्वाचं आणि सगळे धंदे अंबादास दानवे यांनी समोर ठेवलेले आहेत. हे धंदे करणारा हिंदू म्हणून घेऊ शकतो का? मटक्याचे अड्डे चालवणाऱ्याला हिंदुत्ववादी म्हणायचं का? कुणाची दादागिरी सहन करणार नाही आपण. आपल्याच लोकांवरती उद्धटपणा करणारा असेल तर उद्धटपणा गाडून टाकावा लागेल, असा इशारा देखील उद्धव ठाकरे यांनी यावेळेस संतोष बांगर यांना दिला.